नर्मदेहर. परिक्रमेतील आजचा आपला 58वा दिवस. अघोरा येथील आश्रमामध्ये सकाळ सकाळ आपली नित्यकर्मे उरकून साधारण थोडंसं उजडल्यावर आपण चालायला सुरुवात केली. ती मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने आम्ही पुढे जात होतो. कधी मैयाच्या किनाऱ्यावर चालत होतो, कधी पायवाटेनं, तर कधी गावातून जाणाऱ्या लहान लहान रस्त्यानं. शेताच्या बांधावरच्या पायवाटेनंही प्रवास करावा लागत होता. इकडची शेती मैयाच्या किनाऱ्यावरील घाटांमुळे थोडीशी लवणाची, थोडीशी चढीची अशा प्रकारची होती. सपाट प्रदेश इथे जवळपास बघायला मिळत नव्हता. असाच चढ उतार करत करत, मुखात मैयाचे नामस्मरण करत करत आपला प्रवास चालूच होता. साधारण 15-20 मिनिटे चालून गेल्यानंतर सूर्यनारायण उगवले आणि अजून थोडासा मनामध्ये प्रसन्नता वाटली.
जवळपास एक दिवस पूर्ण आणि दुसरा दिवस दुपारी.
थोड्याच वेळात आम्ही एका आश्रमामध्ये येऊन पोहोचलो. येथील मंदिर अत्यंत सुंदर असे होते. सुंदर अशा या मंदिराला, या आश्रमामध्ये गेलो. अगदी सुंदर परिसर न्याहाळत या मंदिरामध्ये आम्ही प्रवेश केला. मंदिरात प्रवेश केल्यानंतर कळालं की हे मंदिर मैयाच्या तटावरच आहे आणि येथे सुंदर घाट देखील आहे. लगेच पाय घाटाकडे वळाले, मैयाचे दर्शन घेतले. तसे बराच वेळ आमचा मैयाच्या कुशीमध्येच जातोय, त्यामुळे एक सुखद अनुभवही होत होता. येथे असलेला घाट हा अत्यंत सुंदर असा सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये भासत होता. मन प्रसन्न करणारे दृश्य प्रदान करणारा होता. येथेच थोडा वेळ थांबून चहाच्या प्रसादीचा स्वीकार करून पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. आता बराच काळ हा मैयाच्या तटावरून म्हणजेच मैयाच्या कुशीमधून जात होता.
आपण पाहू शकतो किती जवळून मैयाच्या आम्ही चालत आहोत. मैयाच्या या तटावरून चालत असताना येथे आम्हाला वेगवेगळी तिची रूपही पाहायला मिळत होती. कधी खळखळ वाहणारी मैया तर कधी शांत. एका ठिकाणी एका गावामध्ये हे उद्ध्वस्त झालेले मंदिर, यावरून या गावाची महानता आपण समजू शकता. त्यावेळी तुगलक आक्रमणांमध्ये उद्ध्वस्त झालेले हे शिवमंदिर आजही येथील गावकरी दिमाखात त्याची पूजा अर्चना करतात. अत्यंत सुंदर असे शिवमंदिर. शिवजींना नमस्कार केला. येथे असलेल्या सगळाच परिसर अगदी ऐतिहासिक आणि पौराणिक होता. पुन्हा थोडे पुढे जाऊन एका गावामध्ये एका बाबाजींनी चहाच्या प्रसादीसाठी बोलवले, पण त्यांनी चहासोबत पोहे, खीर आणि चहा असा बालभोग करून पाठवले. एक प्रकारे आमचे जेवणच झाले होते. पुन्हा पुढे चालायला सुरुवात झाली अत्यंत सुंदर अशा रस्त्यानं. अजून 200-300 मीटरही चालून गेलो नसत, तोच एका मैयाने चहाच्या आरोळी दिली. चहा ग्रहण केला आणि त्यांच्याच भाषेमध्ये त्यांनी मैयाचे वर्णन गायले, ते आपण ऐकू शकता.
निकार बाल जोगी भाई रे, जोगी भाई रे, मारे मारो को सरी भगवान रे, निकार बंजो और महाराज जी।
नर्मदे हर मैया, नर्मदे नर्मदे.
बाई देसरा रे, बाई देसरा रे, जा तो मेरो ने मेरो कोई हो रे, चले तो चलियो नर्मदा के बासी हाथे रे, बासी हाथे रे, माई को बजा के करे असदान रे, नर्मदा हर हर नर्मदे.
नर्मदेहर, नर्मदेहर. त्यांची भाषा कळत नव्हती, परंतु त्यांचा प्रेमभाव अत्यंत शुद्ध होता. त्या एका शेताच्या शेजारी प्रत्येक परिक्रमावासियांना भांडून भांडून चहा पाजत होत्या. त्यांचा तो प्रेमभाव पाहून मन अगदी गलबलून गेलं. त्या अगदी शेताच्या बांधावर बसून, म्हणजे कुठलीही त्यांना आर्थिक मदत मिळत नसेलच, तरी देखील त्यांनी निस्वार्थ सेवा करतात, हे खरंच परमभाग्य आहे. त्यांना वंदन केले आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. पुढे एका किनाऱ्यावर आल्यानंतर एक मैयाचीच उपनदी पार करण्यासाठी होडीने प्रवास करायचा होता. या बारक्याशा होडीमध्ये प्रवास केला आणि पुन्हा पुढे एका आश्रमामध्ये येऊन थांबलो दुपारच्या प्रसादीसाठी. अत्यंत सुंदर असे हे आणि प्रसिद्ध असे हे आश्रम होते. मोठे एक मंदिर होते. या मंदिरातच आमच्या दुपारच्या प्रसादीचा बंदोबस्त करण्यात आलेला होता. सर्वात प्रथम जाऊन हातपाय धुतले. थोडा वेळ बसतो ना बसतोच बाबाजींनी दुपारच्या प्रसादीसाठी आरोळी ठोकली. दुपारची प्रसादी ग्रहण केली आणि वर मंदिरामध्ये जाऊन येथे असलेल्या मंदिराचे दर्शन घ्यायचे ठरवले. येथे आल्यानंतर पूर्णतः मन भरून गेले होते. अत्यंत सुंदर अशा मूर्त्या येथे होत्या. मुख्य मूर्तीचा दरवाजा भोग लागण्यामुळे बंद होता, परंतु इतर मूर्त्यांचे दर्शन घेतले आणि पुन्हा पुढे मैयाच्या किनाऱ्यावरून चालायला सुरुवात केली. अत्यंत सुंदर अशा हा मैयाचा परिसर आणि याच मैयाच्या परिसरात वसलेली ही इतर धार्मिक स्थळे किती पौराणिक आहेत आपण पाहू शकता. नजरेचे पारणे फेडावे अशा एक एक मूर्त्या. येथून बाहेर निघूच नये. तासन तास या मूर्त्यांना पाहत राहावं आणि या मूर्त्या लगेच आपल्याला बोलतील जणू काही इतक्या निखळ. दर्शन घेतले आणि पुन्हा मैयाच्या किनाऱ्यावरून चालायला सुरुवात केली.
मैयाच्या किनाऱ्यावरून चालताना फक्त थोडीशी
नर्मदेहर नर्मदे.
वाळूमध्ये पाय रुतत असल्यामुळे थोडासा चालताना त्रास जाणवत होता, परंतु इतर गोष्टी ह्या अलौकिक होत्या, ज्याचे शब्दात वर्णन करणे अत्यंत कठीण. पूर्णतः मैयाचाच किनारा होता. चालताना अगदी मैयाचे मुखात भजन आणि सोबत मैया, बाजूला मैया, समोर मैया, जीवन सगळं मैयामय होतं. या मैयामय जीवनामध्ये कुठलाच त्रास नव्हता. मुखात फक्त मैयाचे नामस्मरण आणि चिंतामुक्त जीवन. अत्यंत सोपे असे आपल्या पारिवारिक जीवनातील प्रश्नाचे उत्तर. मैयाच्या प्रत्येक एका एका रुपड्याचं दर्शन घेत घेत आम्ही एक एक पाऊल पुढे टाकत होतो. खरंच प्रत्येक एक रूप मैयाचं किती सौंदर्य प्राप्त करून दिले आणि या सौंदर्य आपल्या डोळ्यामध्ये साठवण्याचा मी प्रयत्न करत होतो. प्रत्येक वेळी वेगळं रूप. काही वेळा आम्ही चालत चालत उभ्या पिकांमधून जात होतो, पण कुठलाही शेतकरी आम्हाला असा बोलला नाही की इथून नका जाऊ. ही मैयाचीच कृपा, म्हणून तर हे साध्य आहे. अशा बराच वेळ तासन तास मैयाबरोबर एकांतात गप्पा माराव्यात, मैयासोबत चालत चालत मैयाचं नामस्मरण करावं. मैयाच्या प्रत्येक सौंदर्याला नजरेमध्ये कैद करत करत, कॅमेऱ्यामध्ये कैद करत करत आम्ही पुढे जाऊ लागलो. चालत चालत एका ठिकाणावरून चहासाठी बोलावणं आलं. आम्ही तिथे गेलो. त्या बाबाजींनी आणि इतर माताजींनी अत्यंत प्रेमाने चहाची प्रसादी दिली आणि त्यांच्याचबरोबर आमच्या पुढच्या मुक्कामाच्या गावाला सेमरिया या गावी चालत आलो.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. जय श्रीराम.
आश्रमात आल्यानंतर आम्ही मैयाची आरती वगैरे केली आणि आसन लावून रात्रीची प्रसादी ग्रहण करून निद्रिस्त झालो. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपण सगळ्यांनी आपले व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवावे. आपल्या सगळ्यांना नर्मदेहर.